ते वडिलांचं कसं आहे ना, दोन डिसऑर्डर होते सर त्यांना. ऍक्च्युली बऱ्याच दिवसापासून त्यांना कमरेचा त्रास होता आणि ऑर्थोपेडिक डॉक्टरांकडे चेक केल्यानंतर असं दिसलं की त्यांचे दोघं बॉल जॉईंट जे आहेत ते घासले गेलेत वयामानानुसार. मग त्यावेळेस आम्ही डॉक्टरांना दाखवलं तर त्यांचं म्हणणं काय आलं की तुम्ही हे बदलून टाका. आता बदलून टाका म्हणजे ते एवढं सोपं आहे का?
नाही नाही.
हा, बदलून टाका म्हटल्यावर ठीक आहे म्हटलं, मग कसं करता येईल, काय करता येईल? त्यांनी सांगितलं की एक जॉईंट हा जर बदलायचा ठरला तर चांगल्या क्वालिटीचा घेतला तर 2.5 लाखापर्यंत मिळतो. असे दोन जॉईंट बदलण्यासाठी 5 लाख आणि बाकी असं मिळून एक 6 लाखापर्यंत एस्टिमेट जात होतो.
यूपी वाला ठुमका लगाओ,
पूर्ण वर्षभरात नव्हता, हा एका दिवसात एवढा घाम गळतोय आपण.
येस.
असं म्हणजे एवढं छान आहे बाब, असं वर्कआउट एवढं छान आहे.
खरंच.
Good morning madam.
Yes sir, कुठून आहात आणि किती दिवसापासून या फॅमिली सोबत आहात?
पहिला दिवस आहे मॅडम आज.
वाव.
आमची सगळी तयारी पण झाली होती की करून टाकू, काय अडचण नाहीये. पण ज्यावेळेस डॉक्टरांनी बोलताना एक शब्द काय बोलले की कधी कधी असं पण होतं 99% लोकांमध्ये एखाद्यांना ते सहन होत नाही, ते बेडवर पण राहू शकतात. म्हणजे एवढा खर्च करून गॅरंटी नाही एक प्रकारे, असं त्यांच्या बोलण्यातून जाणवलं. आणि आम्ही त्याच ठिकाणी डिसिजन घेतला की हे करायचं नाही. आणि योगायोगाने कुलदीप सरांचा कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांनी व्यवस्थित गाईड केलं की तुम्ही वर्कआउट आणि न्यूट्रिशन करून बघा, निश्चितच तुम्हाला फरक पडेल. तर आम्ही कुलदीप सरांवर आणि रीना मॅडमांच्या सजेशनला हे करून आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी वर्कआउट चालू केलं आणि बऱ्यापैकी त्यांना आता रिलीफ वाटतोय. म्हणजे त्यांना पहिले उठताना कोणीतरी धरून उठावं लागत होतं, खाली मांडी वळवून बसता येत नव्हतं, आता ते खाली बसताय. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित त्यांच्यामध्ये बदल जाणवतोय आणि खरोखर त्यांना एक नवीन जीवदान आहे असं.
Yes, great sir.